नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत मोरे, तुमचं स्वागत आहे आंजर्ले सिरीज नंबर टूमध्ये. अतिशय फेमस असलेला कड्यावरचा गणपतीला मी आज जात आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर तो शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा आणि कमेंट करा माझ्या चॅनलला Aasudkar More No one या चॅनलला. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत कड्यावरच्या गणपतीला. सुंदर असं मंदिर आहे, सुंदर असं वरती नाव लिहिलं आहे त्याचं. हा गेट देखील त्यांचा खूप सुंदर आहे गेट. आता गेट पाहतोय आपण. गेट नंतरला वरती ह्या मंदिराची खासियत म्हणजे ओझर, लेण्याद्री, त्यानंतरला वेगवेगळ्या गणपतींच्या ह्या प्रतिकृती इथे त्यांनी बनवलेल्या आहेत. मंदिराच्या ऑपोजिट साईडला तुम्हाला इकडे हे वेगवेगळे स्टॉल्स मिळतील. इकडे तुम्हाला वेगवेगळी फूड असं मिळेल. शिवाय इकडे तुम्हाला नारळ वगैरे जे काही घ्यायचं असेल गणपतीसाठीचं तर तेही तुम्हाला इथे अवेलेबल होईल. सो आता आपण इथे शूज ठेवून चप्पल काढण्यासाठीचा जो हे आहे तिथे आपण आता चप्पल काढून पुढे जात आहोत गणपती मंदिराकडे. कृपया ह्याच्यावरती चप्पल काढून ठेवा, कोणी यूज नाही करत पण आपण करूया. तर मित्रांनो, हे जांभ्या दगडाचं जे फाडी बोलतो त्याचं हे बांधकाम आहे. कड्यावरचं श्री गणपती देवस्थान आंजर्ले असं लिहिलेलं आहे. बाकीचं काम त्यांनी पी ओ पीने केलेलं आहे, बट जे मेन जे काम आहे ह्या गेटचं तर ते ह्यानेच केलेलं आहे, जांभ्या दगडानेच केलेलं आहे. त्यामुळे ते खूप छान दिसतं. रात्रीच्या वेळेस पण खूप छान दिसेल, कारण ह्यांच्यामुळे ते लाईट्स वगैरे लावलेले आहेत त्या लोकांनी. गणपतीच्या जे हे आहेत ट्रस्टी वगैरे त्यांनी. आणि हा एंट्री गेट आहे, आपण इथनं एंटर होत आहोत. लेफ्ट साईडमधून आपण निघालो की पुढे जातो राईट साईडला. आणि इकडे सुंदर असं बाग आहे, ती ह्या लोकांनी मेंटेन करून ठेवलेलं आहे अजूनपर्यंत. अगदी सुरुवातीपासून इकडचं म्हणजे पर्यटन होण्याच्या आधी, पर्यटन इकडे येण्या पर्यटक येण्याच्या आधीपासूनचं इकडचं आमचं येणं जाणं आहे. खूप लहानपणापासून आम्ही येतोय हा मंदिर मंदिरासाठीचं. बाकी ह्या शेड वगैरे सगळ्या आता नवीन लावलेल्या आहेत. मंदिराचा एंट्री गेट आहे हा. एंट्री झाल्यानंतर लेफ्ट साईड झाल्यानंतरला प्रसादाचं पण इकडे असतं, प्रसाद तुम्हाला घेऊ शकता. इकडे डाव्या दिशेला प्रसाद आहे, हाजीभाई प्रसाद देतात. राईट साईडला आपण इकडे जात आहोत.
तर मित्रांनो, इथे एक भक्तिधाममध्ये, हे भक्तिधाम म्हणून ओळखलं जातं. भक्तिधामामध्ये राहण्याची पण सोय आहे, राहण्याची सोय आहे. शिवाय हे बाजूला आता मी नवीन पाहतोय, जुनंच आहे ते, पण त्यांनी आता व्यवस्थित त्याला हे केलेलं आहे, बॉक्स केलेलं आहे की समुद्रात समुद्रकिनारी असलेले जे मंदिर जेव्हा होतं त्याचे हे पाषाण आहेत, ते त्यांनी जतन करून ठेवलेले आहेत. इथे पिण्याच्या पाण्याची सोय आहे, प्रसादाची सोय आहे, प्रसाद तुम्ही इथे घेऊ शकता. हे सुंदर असं मंदिर आहे. आणि ते बाकीच्या ठिकाणी कोणते कोणते जे आहेत त्याची सगळे इकडे माहिती आणि पोस्टर्स इथे लावलेले आहेत पर्यटनासाठीचे. इकडनं खाली गेलो एक सुंदर असं तलाव आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. तलावाची खासियत म्हणजे अजूनपर्यंत तिकडे कासव वगैरे असतीलच नक्कीच, पाहण्यासाठी वरती चढतात, लहान मुलं आहेत तिथे. मित्रांनो, खूप सारे कासव आहेत आतमध्ये, आपण बघूया. हां, तर आता ते व्यवस्थित दिसतात आपल्याला. अगदी पूर्वीपासून हे कासव इथे आहेत, खूप जुने कासव आहेत. पाणी देखील छान आहे आता, व्यवस्थित एकदम, आणि खूप सा चांगलं मेंटेन केलेलं आहे आत्तापर्यंत. सुरुवातीला थोडं बाजूला गवत वगैरे वाढायचं, पण आता ते नाही आहे. आता ह्या लोकांनी, मंदिराच्या ट्रस्टींनी वगैरे खूप लक्ष दिलेलं आहे मंदिराकडे. कासवांची पूर्ण टोळीच आहे, पूर्ण तांडा आहे कासवांचा. आता काय म्हणतात कासवांच्या याला, गट आहे पूर्ण. वेगवेगळ्या प्रकारची कासव आहेत, काळी आहेत, चॉकलेटी आहेत. सुंदरशी बागायत पण देखील आहे इथे. त्या बागायतीची खासियत म्हणजे इकडे एकदम, आणि इथे आता शांतता आहे, जास्त गडबड नाही आहे. पर्यटक आले तर थोडेफार होते, बट इकडे खाली गेलात तर असे संपूर्ण अशी बागायत आहे इकडे खाली मेंटेन केलेली. आता आपण पुन्हा वरती जात आहोत. मंदिराच्या मधोमध या हॉलमध्ये सुंदर असे टाईल्स लावले त्यांनी. मूर्तीची व्हिडिओ काढायला किंवा फोटो काढण्यासाठी मनाई आहे, आपण नंतर बघू. मंदिरा शेजारी असलेलं हे शिवमंदिर आहे, गणपतीच्या बाजूलाच असलेलं शिवमंदिर. त्याच्या ऑपोजिट साईडला समोरच मंदिराच्या हे असे तुळशी वृंदावन केलेलं आहे. दिवे लावण्यासाठीचं एक मोठंसं असं स्तंभ उभा केलेला आहे.
आणि इथे बसून फोटो काढण्यासाठीचं किंवा काही सगळीकडे इकडे बागायत वगैरे चांगली केलेली आहे. बागे बगीचा म्हणजे असं तयार जो केलेला आहे, ह्या झाडांचा मेंटेनन्स पण खूप चांगला असतो. तर आपल्याला हे असं सुंदर असं मंदिर पाहायचं असेल तर नक्की भेट द्या आंजर्ले येथील कड्यावरचा गणपती. अतिशय फेमस असा गणपती आहे. जीर्णोद्धार मंदिर आहे. दहा दोन दोन हजार चार ते दहा पाच दोन हजार चार या लोकांनी जीर्णोद्धार केलेला आहे. फोटोग्राफीला मनाई असल्यामुळे मी दुरूनच फोटो काढतोय गणपतीचा. हे कड्यावरचा गणपती अतिशय फेमस असलेलं देवस्थान आणि हा हॉल, आजूबाजूचा परिसर पण खूप छान आहे, वेल मेंटेन केलेला आहे. अजून पाहण्यासाठीची बरीचशी ठिकाणं आहेत. तिकडे हे दुर्गादेवी मंदिर आहे मुरुडचं, केळशीचं महालक्ष्मी मंदिर आहे. त्यानंतरला सुवर्णदुर्ग किल्ला आहे हर्णेचा. त्यानंतरला दुर्गादेवी आंजर्ले दुर्गादेवी मंदिर आहे. त्यानंतर गणपतीचे पाऊल, तिकडे आपण आता जाणार आहोत. पुन्हा लेफ्ट साईडला गेलो तर एक वणंद माता रमाई, माता रमाईंचं जन्मस्थान जे आहे ते आहे माता रमाई आंबेडकर स्मारक. तिकडे आपण जा जाणार आहोत. श्रीराम मंदिर पाज पाजेमध्ये एक श्रीराम मंदिर आहे, ते जे मी वरून तुम्हाला दाखवलं तेच ते मंदिर. पन्हाळे काजीला लेणी आहे. त्यानंतरला केशवराज मंदिर आसूद, केशवराज मंदिर हे खूप वरती आहे, तिकडे जाता येणार नाही, नेक्स्ट टाईम मी व्हिडिओमध्ये टाकेन. परशुराम भूमी बुरोंडीला आहे, तिकडे जाणार आहोत आपण. त्यानंतरला स्वयंभू चंडिका देवी दाभोळ, हे एक देवीचं मंदिर आहे. तर हे इथे त्यांनी डिस्प्ले केलेले आहेत. म्हणजे आजूबाजूला जे असलेले दापोलीमधले पर्यटन स्थळं आहेत ती त्या लोकांनी इकडे ह्या देवस्थानातील ट्रस्टीनी देवान देवस्थानाचं जे मेंटेन करतात त्यांनी हे केलेलं आहे. बाजूने पण हे मंदिर खूप छान दिसतं. प्रदक्षिणा घालायची असतील तर तुम्ही घालू शकता. एक सुंदर असं इथे एक झाड आहे, इथे फोटो पण छान येतात. मोस्टली इथे पर्यटक किंवा फोटो काढण्यासाठी येतात. <laughs> देवस्थान तर आहेच, पण सेल्फी पॉईंट पण होऊन जातो. हे मागची बाजू आहे शंकराच्या मंदिराची.
आणि इकडूनच मागच्या साईडने तुम्ही याल देवस्थानाच्या इकडून, तर ह्या प्रदक्षिणा घालण्यासाठीचं हे आहे. तर गणपती मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे गणपतीचे पहिले पाऊल. मंदिर परिसराबाहेरील शिवमंदिराच्या मागील बाजूस असलेल्या समोरील पायवाटेने चालत दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. म्हणजे तुम्ही जर हा गणपतीचा परिसर पाहताय, तुम्ही इकडून सरळ याल शिवमंदिराच्या बाजूने अगदी जवळ, जो ही पायवाट जाते बाजूला, त्या बाजूने आपण खाली जाणार आहोत गणपतीच्या पहिल्या पाऊलाकडे. पहिले पाऊल तिथे ठेवले, दुसरे पाऊल म्हणजे इथे विराजमान झाला असं त्यांचं म्हणणं. सो असं एक गेट आहे, ह्या गेटमधून खाली उतरा. पायाला खडे टोचतील पण <coughs> चालेल. आजोबांचं थोडंसं डिफिकल्ट होत आहे. असं खाली इथे पण आजूबाजूला स्टॉल आहेत. इकडून सरळ जाण्याचा मार्ग त्यांनी आता शेड वगैरे टाकलेली आहे. पूर्वी आम्ही यायचो तेव्हा शेड वगैरे काही नव्हतं आणि अतिशय म्हणजे जुनी पायवाट होती, त्या पद्धतीने आम्ही चालत जायचो पायवाटेने. चटके लागायचे पायाला पण मजा यायची. खूप जण असायचो एकत्र, त्यामुळे हे वेगवेगळे स्टॉल्स इकडे तयार केलेले आहेत. तुम्हाला काही घ्यायचं असेल तर इथने तुम्ही घेऊ शकता. पर्यटक इकडनं सरळ येतात आणि खूप मजा, मस्त एकदम शांत वातावरण असल्यामुळे इथे जरा चांगलं वाटतं. इथून असं खाली गेलो की गणपतीचं पहिलं पाऊल ते त्यांनी हे करून ठेवलेलं आहे. वरती त्याच्या थोडंसं असं घुमट वगैरे तयार करून ठेवलेलं आहे. सुरुवातीला एक इथे वडाचं, पिंपळाचं झाड नाही, वडाचं झाड होतं, ते आता तोडलंय. आम्ही इथे मस्त खेळायचो येऊन. इथे हनुमानाची प्रतिकृती इथे आहे डाव्या साईडला, ते त्यांनी जतन करून ठेवलंय. आता त्याचं खोडच उरलेलं आहे, झाड आता ते राहिलं नाही. खूप जुनं झाड होतं वडाचं.
हा एक मार्ग आहे.
इथून खालून हा गावातनं आलेला आहे पायऱ्यांचा, हा पूर्णपणे खालून असा जुना मार्ग आहे जो त्यांनी अजून ठेवलेला आहे. आणि गणपतीचं पहिलं पाऊल जे आहे ते इथे असं त्यांनी हे करून ठेवलेलं आहे, जतन करून ठेवलेलं आहे. आपल्याला संपूर्ण असा हा एरिया जो दिसतोय हा आंजर्ल्याचा बीच वगैरे किनारा आहे, बीच आहे आणि पूर्ण बागायती आहे, नारळी पोपळीच्या झाडांची बागायती आहे. तर आपण पावलाकडे जातोय.
पावलाचे खुणा दिसतात. तर अतिशय सुंदर असा हा देखावा आहे इथे. आपण त्या ब्रिजने आलो होतो केळशीचा तो ब्रिज आहे आणि हे सगळे नारळी भोपळीची झाडं आजूबाजूला सगळे लावलेले. हे पर्यटक इथे पोहोचलेले आहेत गणपतीच्या पहिल्या पावलाचं दर्शन घेण्यासाठीचं. ते इथून पाहताय तर तुम्हाला जाणवेल.
आपली
हे पावलाची प्रतिकृती इथे उमटलेली आहे. जुना दगड आहे ते दगड, त्या दगडावरती असं पाऊल खुणा आहेत त्या. ही जुनी पायवाट आहे, अजून पण व्यवस्थित आहे, थोडीशी मेंटेन केली आहे त्यांनी. बाकी हे दृश्य पूर्ण नारळीची बाग आहे, बाग आहे हे आंजर्ले गाव आणि तो दिसतोय तो हरण्याचा किल्ला जवळच दिसतोय तो, एकदम जवळ वाटतं पण तो खूप दूर आहे हरण्याचा. किल्ला आहे हरण्याचा. इकडनं आलोय आपण केळशीवरून. केळशीचा ब्रिज पण इथून विजिबल आहे. केळशी आणि अडखळला जॉईंट होणारा हा ब्रिज आहे. बायपास रोडने आपण वरून आलो. तिथे मच्छी बांधव दिसले आपल्याला, त्या बोटी आपल्याला दिसत आहेत. आपण तिकडे आता आहे, तिथून आपण इथे आहोत आणि या कड्यावरच्या गणपतीला आपण इथे पोहोचलो आहोत. पूर्वी असं काही नव्हतं, या सगळ्या शिळा वगैरे तसंच होतं नॉर्मली. आता हे पावलाचं हे बनवलेलं आहे आणि इकडे आता ह्या सगळ्या स्टेप्स वगैरे बनवलेल्या आहेत. इकडनं इकडून एक जाण्यासाठीचा.
गणपती इथून हे आहे पहिले पाऊल.
तर आपण पुन्हा मंदिराकडे जात आहोत. बरेचसे इथे जुने जुने इकडे आमचं जुन्या आठवणी ताज्या होतात इकडे आल्यानंतरला. किल्ला दिसतोय, सगळं जवळजवळ वाटतं पण आहे खूप लांब आहे. हरण्याचा किल्ला, वडाचं झाड आणि ही जुनी पायवाट जॉईंट झाली वरती येण्यासाठीची. पुन्हा आपण मंदिराकडे जात आहोत.
वाटेने पाऊल वाट जरा व्यवस्थित केलेली आहे. इथे एक बोर्ड पण लावलेला आहे की श्री गणपती देवस्थान आंजर्ल्याकडे जाणारी पाऊल वाट. सो हे लक्षात ठेवा. ही शाळा आहे, त्या शाळेच्या बाजूला, जिल्हा परिषद शाळेच्या बाजूला अगदी ही पाऊल वाट आहे गणपती मंदिराकडे जाण्याची कड्यावर. तर आपण मंदिराकडून, गणपतीच्या पहिल्या पाऊलाकडून आपण आता पुन्हा मंदिरामध्ये येत आहोत. हे इथं एक सुंदरसं असं छोटंसं आर्टिफिशियल तलाव डबकं ड्रम कापून केलेलं आहे. कमळाची फुलं असतात त्याच्यामध्ये. एक छोटंसं फूल आलेलं आहे कमळाचं, त्यामध्ये यूज केलं आहे पिंपाचा, पिंप कापून, पिंप ड्रम काय म्हणता तुम्ही तसं, त्याचा यूज करून असं हे त्यांनी तयार केलेलं आहे छोटंसं असं तलाव, त्याच्यामध्ये कमळ हे केली जातात. आता आपण पुन्हा मंदिराच्या परिसरात जातोय. हां, श्री मंदिराचा इतिहास त्यांनी इथे डिस्प्ले केलेला आहे. त्यानुसार हे मंदिर, या मंदिराची खासियत म्हणजे हे खास बांधकाम आहे जे राजस्थानवरून आलेले कारागीर आहेत त्यांनी केलेलं आहे. सो ते एक भारी आहे. दोनदा जीर्णोद्धार झाला हां ह्याचा, गणपती मंदिराचा. आता आपण इथनं बाहेर पडत आहोत. आता गणपती मंदिराकडनं आपण पुढे जातोय, आंजर्ल्यावरनं पुढे. कड्यावरील गणपती देवस्थान आंजर्ले मंदिराची वेळ सकाळी सात ते संध्याकाळी सात वाजेपर्यंतच हे मंदिर उघडं असेल. नंतरला तुम्हाला ते याचं दर्शन घेता येणार नाही.